स्टार्ट. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे मिनी वृंदावनला पालघर जिल्ह्यामध्ये. तर इथे आम्ही आता फिरायला आलो आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल, तर शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब आणि शेअर करा. ही आहे Goverdhan मधील गोशाळा आणि इथे गाई आहेत, गाई तेव्हा त्यांचे झोंबी चालले. हा म्हणजे असं इको टुरिझम आहे, पूर्ण गोशाळा आहे. तर आपण चाललोय इकडे आणि सगळे आपली गँग आहे. मदन मोहन मदन मोहन मंदिर आणि समोर आता आतमध्ये चाललोय दर्शनाला. तर चला चला चला. तुम्हाला मंदिराचे डिझाईन बघा, नक्षीकाम पूर्ण मार्बल्स आहे आणि हा आजूबाजूचा परिसर. प्रदक्षिणा घालतायत आणि ह्या पण प्रदक्षिणा घालताय. अँगल बरोबर आहे ना?
हम्म.
तर आता मी प्रदक्षिणा घालतो, चला.
या हा, मग आता त्यासाठी झाला आपण. आपण वृंदावन फॉरेस्ट म्हणजे वृंदावनात आलोय. तर पूर्ण वृंदावनचा परिसर आहे आणि आता आपण फिरणार आहे. इकडे बघा तुम्ही, इकडे टाइम आहे, इकडे टाइम दिसतोय. सकाळी साडे दहा ते दोन, साडे अकरा, साडेबारा, अडीच, चार, पाच वाजेपर्यंत टाइम आहे टुरिस्टचा. आपण थोड्या वेळात जाऊ.
चालू आहे.
हा श्री राधा वृंदावन बिहारी मंदिर काम चालू आहे, त्यामध्ये आतमध्ये एंट्री नाही. तर बघू शकता आणि बाहेरचा परिसर पण चांगला आहे. छोटी छोटी आणि इथे देणगी आहे, काय देणगी द्यायची असेल तर. आपण इथं आलोय अन्नदान शेषदान खिचडी वितरण प्रसाद. इथं प्रसाद घेतला नाही वैभवदान, आणि आपण आता ते खाऊया. आणि आता प्रसाद खातो आम्ही. वैभवदा डबल घेऊन आलाय
हा काय करू?
आणि आता टेस्ट करूया. लोणचा पाहिजे होता, अजून चांगला आले.
आता मी मागवलाय, येत आहे थोड्या वेळानं.
पण गिफ्ट शॉप मध्ये आलो इथे. चला आता खरेदी करायला जाते. चला इथे खरेदी करायसाठी आहे गिफ्ट शॉप. एकशे तीस या माला आहेत, त्या त्या पर्स आहेत, हे दागिने आहेत इकडे. आणि हे पंचवीसला हे काहीतरी आता बघूया आपण.
हे काय राजू
असे बक्कळ वगैरे आहेत.
पर्स आहे. परत हे पाट आहेत देवाचे. इकडे मूर्ती आहेत
मस्त आहे, स्वस्त मध्ये वन सिक्स्टी.
हनुमानाची. कितीला आहे? एकशे साठला. म्हणजे छोटी कितीला आहे?
चांगलं चांगलं आहे.
हे ऐंशीला आहे.
हे पण एक मंदिरच आहे, शंभर रुपये.
काय दादा घेतेस?
गिफ्ट पाहिजे होतं रे, पण काय गिफ्ट आहे?
देवगी. आणि इकडे असे हा रोज वॉटर आहे. इकडे काय रे ते मुलतानी माती वगैरे, ग्लो.
मुलतानी माती वगैरे सगळं हे हे ते पण घे मग.
त्यानंतर हे लॉक आहेत, साबण आहे.
ते पण नाही ऑरेंज पावडर घे दोन घे.
इकडे सगळे पुस्तक आहेत वाचायचे. परत इकडे इकडे कपडे आहेत. आपण आता कपडे बघूया. इथे हे सगळे अगरबत्ती आहेत. त्यानंतर हे कृष्णाच्या मूर्ती आहेत, डेकोरेशन्स आहे. हे काय किचन आहे का रे?
हम्म.
हा घेतस
चल बघूया आता.
किचन घेताय ऋतिक. मी हे घेतो आता.
हम्म?
चला आपण गिफ्ट शॉप मध्ये आलोय. आता इको विलेज बाजारमध्ये जायचं. चला बघूया आतमध्ये काय काय भेटतंय. काय नाही, फक्त सगळ्या पूजेचं साहित्य भेटतंय, बाकी काय नाही. धुपाचा वास वगैरे मस्त येतोय.
सोप सोप पाहिजे का सोप?
चला बाहेर जाऊया. असं आहे इको विलेज बाजार. आणि इकडे नॅचरल फार्म प्रोडक्ट, नैसर्गिक भाज्या, फळे, मिक्स फ्रुट्स. काय खायचं पापड बिपड. चला आपल्याला काय घ्यायचं तर नाही इकडे. बघून झालेलं आहे. आता आपण तिकडून आलेलो, तिकडून सगळं बघून हा मंदिर बघितलं आपण. आणि आता आपल्याला टुरिस्ट टूरसाठी जायचं आहे आपल्याला चालत चालत.
अंदर जाने कितना बजे खुलेगा?
आणि सगळे माणसं, आता गर्दी वाढत चालले. सकाळी आले तेव्हा कोण नव्हता. चला तर आता त्या गेटच्या समोर जाऊन उभं राहूया. काय काय दिसलं इथं गिफ्ट काय ते आता बघूया आपण.
अरे क्या आहे ते?
विहीर आहेत आतमध्ये मासा आहेत,
अशी कशी विहीर आहे? टाकात मध्ये.
मासा काल मासा आहेत, गप्पी मासा आहेत. मी जातोय वृंदावन मध्ये आणि त्याचा टाइम असतो साडे दहा, त्यानंतर साडे अकरा. एवढी माणसांची गर्दी आहे.
टाइम टेबल
टाइम बोलते आपले गॅ हे गँग येत आहे, गँग. अशा तऱ्हेने आता आपण कशा कुठे आलो? वृंदावन मध्ये ना. आणि इथं काय आहे
मौत से डर नहीं है क्या?
हे आता आपण पुढे जाऊया यांच्या. हा मॅप आहे आणि मथुरा यमुना साईडला चाललोय. मथुरा आलो, मथुरा.
हे बघ इकडं बोलतो.
आणि इकडं गर्दी भरपूर आहे. चला
अरे
काय
गॉगल. अरे पण बंद केलं समजतं की नाही तुला? हा वरती मग मला वाटतं रागात फुलं वरती.
<laughs>
जन्म झाला तेव्हा.
आता आम्ही ब्रिज चढतो. कुठला ब्रिज?
जास्त थांबायला लाईट
मासं पण आहेत.
तुला माहिती नाही काय बोलता, कवाडी बोलतो तुझ्याबद्दलच हा.
हा बोल.
माझ्याबद्दल नाही बोल.
सो गाईज, तुम्हाला सांगतो, गावी यायचं इकडे.
अरे जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
देख, बघा बघा, ह्याला ह्याला बघा, हा ना ह्याला कवाडी बोलतो, ह्याला कवाडी.
हा. मग काय बोलतात?
हा बघ, हा ना तू गाईज, हा एक ब्लॉगर आहे नवीन एक दुसरा.
हा मग कवाडीला कुपनीच बोलतात. तुम्ही कुठल्या पण डिक्शनरी शोधा.
बघ बघ, कवाडीला कोकणी बोलतात, कवाडीला कोकणी बोलतात, बोल.
Challenge, open चॅलेंज.
ए कवाडीला कोकणी बोलतात, हो कवाडीला कोकणी बोलतात, बोला बोला, कवाडीला कोकणी बोलतात.
हा गुगलवर सर्च. हा माझ्या मताशी सहमत आहे तो. हो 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 इथे आहे, थांबा.
पाठून पुढे जाऊ चला.
देखो, एक दोन तीन चार, मेन माणूस पार्टी आहे कुठं तो?
बसलाय.
तो गाईज, थोड्या वेळाने तुम्हाला आम्ही दाखवतो कोण.
श्रीकृष्णाचं नाव ठेवताना दाखवलेलं आहे चित्र, ते आम्ही बघतोय.
दिसू दे तरी.
कुठला डिसूजा आला इथे? कोण डिसूजा? डिसूजा डिसूजा कुठे वाटतं?
कालिया घाट, हे आहे कालिया घाट. नाही हा बघ वरचा, अरे वरून आहे. अशा तऱ्हेने पण इकडं आलोय. आतून आणि आता आपल्याला घरी जायचा टाइम झालाय. इको टूर झाली आपली, सगळं बघितलं. तुमची आपली ट्रिप संपले, म्हणजे सर्व बघून झालाय. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाही नाही लागू ती.
आणि आता आपण गाडी घेऊन आता जाऊया. वृंदावन बघितलं, मिनी वृंदावन.
कंटाळा येईल आता.
आणि एक तुम्हाला दाखवतो, कोहीचा गड आहे, मानवाच्या आकृतीचा दगड आहे तिकडे वरती.
हा चालू होते ना, चालू ठेव, मला काय फरक नाही, चालू ठेव, चालूवर बोलू शकतो.
तर कधी टाइम भेटला तर तिकडे पण जाऊया. आणि आता पार्किंगमध्ये आलोय, पार्किंग फुल आहे.
हा चालेल. ह्या बा आमचा ब्लॉगर.
आणि तो मिनी वृंदावनचा स्टॅच्यू, म्हणजे वृंदावन आतमध्ये जाऊन आलो, बघून आलो. आलोय घरच्या दिशेने परत. आपला मिनी वृंदावन झालाय फिरून.
ती लायसनला पण दिलं ना.
आपले तीन ग्रुप, तीन बाईक, तोच जोश तोच जल्लोष. पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा बाय बाय. चल ना आता. रायडर आला, हे रायडर इकडून पाठी बघून.